धम्म जेव्हा प्रज्ञेची आवश्यकता शिकवितो तेव्हा तो सद्धम्मरूप पावतो. ब्राह्मण विद्या ही विद्या म्हणून महत्वाची मानित. माणूस विद्वान असला आणि मग तो जरी सद्गुणी नसला तरी ते त्यास पूजार्ह मानित. पूजार्ह म्हणजे पूजा करण्यास योग्य. म्हणजे एखादा व्यक्ती जर विद्वान असला, हुशार असला आणि त्याच्या अंगी बाकीचे गुण चांगले नसले, दुर्गुण असले, वाईट गुण असले तरीही ब्राह्मण त्याला पूजार्ह मानित, म्हणजे पूजा करण्यास योग्य, पूजनीय असे मानित. ते म्हणत की, म्हणजे ब्राह्मण म्हणत की राजाला स्वदेशी पूज्य मानतात, राजाला स्वतःच्या देशातच पूज्य मानतात, परंतु विद्या ही सर्वत्र पूजनीय समजली जाते. राजाला स्वतःच्या देशातच पूजनीय मानतात, परंतु विद्येला संपूर्ण जगात सगळीकडे पूजनीय समजली जाते. त्यांना सुचवावयाचे असे की विद्वान हा राजापेक्षा थोर आहे. म्हणजे ब्राह्मणांना असे सुचवायचे होते की विद्वान व्यक्ती हा राजापेक्षाही थोर, राजापेक्षाही महान आहे. भगवान बुद्धांनी विद्या आणि प्रज्ञा यात भेद केला आहे, म्हणजे फरक केला आहे. तो भेद, तो फरक म्हणजे ज्ञान आणि शहाणपणा यांच्यामधील भेद आहे. भगवान बुद्धांनी विद्या आणि प्रज्ञामध्ये जो फरक केला तो फरक म्हणजे ज्ञान आणि शहाणपणामध्ये केलेला फरक आहे. असे कोणी म्हणेल की ब्राह्मणही प्रज्ञा आणि विद्या यामध्ये भेद करीत आहे, ते कदाचित खरेही असेल, परंतु भगवान बुद्धाची प्रज्ञा आणि ब्राह्मणांची प्रज्ञा यामध्ये महदंतर आहे, म्हणजे खूप मोठे अंतर आहे. अंगुत्तर निकायातील एका प्रवचनात भगवान बुद्धांनी हा भेद फार चांगल्या रीतीने स्पष्ट केला आहे. अंगुत्तर निकायातील एका प्रवचनात, अंगुत्तर निकाय हा एक महत्त्वपूर्ण बौद्ध ग्रंथ आहे. सुत्तपिटकातील पाच निकायांपैकी हा चौथा निकाय आहे. म्हणजे सुत्तपिटकातील पाच भागांपैकी हा चौथा भाग आहे.
आणि यामधील एका प्रवचनात भगवान बुद्धांनी हा भेद म्हणजे हा फरक, कुठला फरक? प्रज्ञा आणि विद्या यामधील फरक फार चांगल्या रीतीने स्पष्ट केला आहे. एका प्रसंगी तथागत राजगृहाजवळच्या वेळुवनात रामाच्या कलंदक निवासात उतरला होता. कलंदक म्हणजे गिलहरी आणि हे त्या निवासाला नाव होते. त्यावेळी मगधाचा एक मोठा अमात्य, अमात्य म्हणजे मंत्री, मगध देशाचा एक मोठा मंत्री वर्षकार ब्राह्मण तथागतांना भेटण्यासाठी आला. आदराने तथागतांना अभिवादन केल्यावर तो त्यांच्या समीप बसला, त्यांच्या जवळ बसला आणि म्हणाला, श्रवण गौतमा, जेव्हा पुरुषांच्या अंगी चार गुण असतात तेव्हा त्याला मोठा शहाणा आणि थोर मानतात. हे चार गुण कोणते? पहिली गोष्ट म्हणजे तो विद्वान असला पाहिजे. म्हणजे कोणतेही वचन उच्चारता क्षणी, म्हणजे कुठलाही शब्द उच्चारता क्षणी त्या वचनाचा, त्या शब्दाचा तात्काळ अर्थ समजून त्याला तो सांगता आला पाहिजे. त्याशिवाय त्याची स्मरणशक्ती चांगली असली पाहिजे. पूर्वी घडलेल्या किंवा बोललेल्या गोष्टींचे स्मरण असले पाहिजे आणि करता आले पाहिजे. ते स्मरण करता आले पाहिजे म्हणजे ते त्याला आठवले पाहिजे. गृहस्थी माणसाच्या सर्व कर्तव्यात तो कुशल आणि तत्पर असला पाहिजे. तो कुशल असला पाहिजे म्हणजे तो एक्सपर्ट असला पाहिजे आणि तत्पर असला पाहिजे म्हणजे तयार असला पाहिजे. कुठलंही काम करण्यास तो तयार असला पाहिजे. कोणते कारणे योग्य आणि कोणती कारणे उचित हे ठरविण्यात तो तरबेज असला पाहिजे. तरबेज म्हणजे एक्सपर्ट असला पाहिजे. श्रमण गौतमा, माणसाच्या ठिकाणी हे गुण असले की आम्ही त्याला श्रेष्ठ पुरुष समजतो. जर हे गुण गौतमांना प्रशंसनीय वाटत असतील, म्हणजे प्रशंसा करण्यास योग्य वाटत असतील, तर याच गुणांच्या आधारे त्यांनी म्हणजे तथागतांनी माझी प्रशंसा करावी, माझी स्तुती करावी. उलट पक्षी त्यांच्या मते म्हणजे तथागतांच्या मते मी जर दोषास्पद असेल, दोषास्पद म्हणजे दोष देण्यास पात्र असेल, तर ह्याच गुणांच्या आधारे त्यांनी मला दोष द्यावा. यावर तथागत म्हणतात, ब्राह्मणा, या गुणांच्या आधारे मी तुझी स्तुतीही करू शकत नाही किंवा तुला दोषही देऊ शकत नाही. जे गुण तू सांगितले, जे चार गुण तू सांगितले, त्या चारही गुणांच्या आधारे मी तुझी स्तुतीही करू शकत नाही, तुझी प्रशंसाही करू शकत नाही किंवा तुला दोषही देऊ शकत नाही. तू सांगितलेस त्यापेक्षा अगदी वेगळे असे चार गुण पुरुषांच्या अंगी असले तरच मी त्याला प्रज्ञावान मानतो, म्हणजे विद्वान मानतो. हे चार गुण म्हणजे प्रथम असा गुण संपन्न मनुष्य बहुजन हितरत आणि बहुजन सुखरत असला पाहिजे. म्हणजे बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी तो झटणारा असला पाहिजे. स्वभावता रम्य आणि स्वभावताच लाभदायक आहे अशा आर्य मार्गाचे म्हणजे अष्टांग मार्गाचे त्याने पुष्कळशा मनुष्यांना अनुयायी बनवलेले असले पाहिजे. स्वतः आर्य मार्ग त्यानं स्वीकारलेला असला पाहिजे आणि पुष्कळशा माणसांना त्याने अष्टांग मार्गाचे, आर्य मार्गाचे अनुयायी बनवलेले असले पाहिजे. ज्या विचारांशी समरस होण्याचे तो ठरवितो त्या विचारांशी त्याला समरस होता आले पाहिजे. आणि ज्या विचारांना मनात स्थान द्यायचे नाही, मनात जागा द्यायची नाही असे ठरवितो त्या विचारांपासून त्याला दूर राहता आले पाहिजे. जे संकल्प म्हणजे जे निश्चय तो मनात उत्पन्न व्हावे असे म्हणतो ते त्याला मनात उत्पन्न करता आले पाहिजेत, किंवा जे संकल्प मनातून काढण्याचे तो इच्छितो ते मनात उत्पन्न होणार नाहीत अशी खबरदारी त्याला घेता आली पाहिजे. म्हणजे विचाराबाबतीत तो स्वतःच्या मनाचा पूर्णाधिकारी असला पाहिजे. म्हणजेच त्याच्या विचारावर त्याच्या मनाचे पूर्ण अधिकार असले पाहिजेत. त्याप्रमाणेच लोकोत्तर विचाराशी निगडीत अशी जी चार ध्याने, लोकोत्तर विचार म्हणजे असाधारण, अलौकिक, असामान्य असा विचार, अशा विचाराशी निगडीत जी चार ध्याने ज्यात रममाण होणे म्हणजेच मग्न होणे ह्या जीवनातही सुखकर आहे, सुख देणारे आहे, ती त्याला स्वेच्छेने म्हणजे स्वतःच्या इच्छेने सहजपणे विनासायास म्हणजे कुठलेही प्रयत्न न करता साधता आली पाहिजेत.
तो जीवनाच्या संपूर्ण ज्ञानाने बंधनकारक अशा आसवांचा नाश करतो. अशा रीतीने चित्त विमुक्त करण्याचे ज्ञान प्राप्त करतो. प्रज्ञेमुळे लाभलेल्या ह्या विमुक्तीचा तो इहजन्मी उपभोग घेतो. म्हणजे प्रज्ञेमुळे लाभलेल्या त्या विमुक्तीचा तो इहजन्मी म्हणजे याच जन्मी उपभोग घेतो. म्हणून हे ब्राह्मणा, नाही, तू सांगितलेल्या गुणदोषांच्या आधारे मी तुझी स्तुती करू शकत नाही अथवा तुला दोष देऊ शकत नाही. परंतु मी सांगितलेले चार गुण ज्याच्या ठिकाणी असतात त्याला मात्र मी प्रज्ञावान आणि थोर मनुष्य समजतो. श्रमण गौतमा, हे खरोखर आश्चर्य आहे. किती चांगल्या रीतीने तू हे सांगितले आहेस. मी स्वतः गौतमाच्या अंगी हे चार गुण आहेत असे मानतो. तो तो म्हणजे भगवान बुद्ध बहुजनाच्या हितासाठी आणि सुखासाठी झटत असतो. तो त्यांना स्वभावता सुंदर आहे आणि हितकारक आहे हे दाखविणाऱ्या आर्यमार्गात आणून सोडतो. खरोखरच गौतम हा ज्या विचारावर आपले चित्त एकाग्र करावे असे ठरवितो त्यावर तो आपले चित्त एकाग्र करू शकतो. तो आपल्या विचारांचा स्वामी आहे. खरोखरच गौतम हा इच्छेनुसार चार ध्याने करू शकतो. खरोखर तो आसव नाशाने म्हणजे आसवांच्या नाशाने आपले अंतःकरण विमुक्त करतो. ही विमुक्ती तो प्रज्ञेने साधतो आणि त्या स्थितीत तो सदैव राहतो. या ठिकाणी भगवान बुद्धाची प्रज्ञा आणि ब्राह्मणाची प्रज्ञा यामध्ये भेद अगदी स्पष्ट शब्दात केला आहे. या ठिकाणी भगवान बुद्ध प्रज्ञेला अधिक महत्वाची का मानतो हे त्याने स्पष्ट केले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.